कथा श्यामचीआई, लेखक साने गुरुजी, प्रकरण 17, स्वावलंबनाची शिकवण. मी लहानपणी पोथ्या पुराण पुष्कळ वाचली, पण मला संस्कृत स्तोत्र येत नसत. वडिलांना रामरक्षा पाठ होती, पण त्यांनी ती मला शिकवली नव्हती. शिवाय आमच्याकडं रामरक्षेचं पुस्तकही नव्हतं. पण मी रामाचा भक्त असल्यानं मला रामरक्षा येत नाही याचं मात्र मला वाईट वाटायचं. आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहायचे. त्यांचा मुलगा होता भास्कर. त्याच्याजवळ रामरक्षेचं पुस्तक होतं. तो रोज त्यातून एक दोन श्लोक पाठ करी. संध्याकाळ झाली की आमच्या घरी येऊन म्हणून दाखवे. ते ऐकून मला वाईट वाटे आणि रागही येई. एके दिवशी तो मला म्हणाला, श्याम, आता माझे फक्त 10 श्लोक पाठ व्हायचे राहिलेत. 5 दिवसात माझी सारी रामरक्षा पाठ होईल बघ, आणि तुला कुठे येते? मी चिडलो. त्याच्या अंगावर धावून गेलो. म्हणालो, एवढी काही ऐट नको. आमच्याकडं पुस्तक असतं तर मीही पाठ केली असती. आमची बाचाबाची ऐकून माझी आई बाहेर आली. म्हणाली, श्याम, तुला पाठ येत नाही असं म्हणाला, त्यात त्याचं काय चुकलं? अरे भास्करला पुस्तक नको असेल तेव्हा तू मागून आण, त्यावरून उतरून घे आणि पाठ कर. भास्कर घरी गेला. मी मनाशी निश्चय केला, रविवारी रामरक्षा उतरून घ्यायचीच. मी कोरे कागद गोळा करून त्याची वही शिवली, लेखणी तयार ठेवली. रविवार उजाडताच भास्करच्या घरी गेलो. पण भास्कर पुस्तक द्यायला तयार होईना. तेव्हा त्याच्या आई त्याला रागवली आणि तिनं मला पुस्तक द्यायला लावलं. मी पुस्तक घरी घेऊन गेलो. गोठ्यातील गुरं चरायला गेली तेव्हा तिथं एकांतात बसलो. म्हणून मी गोठ्यात बसलो आणि रामरक्षा उतरवण्यास सुरुवात केली. जेवणापर्यंत व जेवणानंतर लिहून माझी पूर्ण रामरक्षा पूर्ण झाली. दुसऱ्या दिवसापासून सतत रामरक्षा पाठ करण्याचा उद्योग मी सुरू केला. 8 दिवसात पूर्ण रामरक्षा पाठ झाली. पुढच्या रविवारी वडिलांना म्हणून दाखवली. त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांना वही दाखवली तेव्हा वडिलांनी माझी पाठ थोपटली. मी आईजवळ गेलो. तिलाही वही दाखवली. तिनं आनंदानं मला जवळ घेतलं. म्हणाली, अरे देवानं आपल्याला हात पाय डोकं दिलं आहे, त्याचा वापर करावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं. मनात जो निश्चय करतो त्याला सर्व काही नक्कीच मिळतं. अशाच नवनवीन गोष्टी आणि कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. काही वाटल्यास कमेंट करा. Thank you.